लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता कला आणि अद्वैत हे झोपलेले असतात, पण आता कलाला काही झोप येत नाही. तेव्हा आता कला आता न्यूजपेपरमधील शब्दकोड हे सोडवत बसली असते. तेव्हा आता कलाला आता एका प्रश्नाचं उत्तर येत नाही. तेव्हा आता कला आता म्हणते, असं काय असेल जे नाकावर बसते आणि कान पकडते? तेव्हा आता अद्वैतला जाग येते आणि अद्वैत या प्रश्नाचं उत्तर देतो आणि म्हणतो की तूच आहे ते आणि तूच अशी करते. तेव्हा आता कला आता त्याच्याकडे बघतच असते. तर आता अद्वैतसुद्धा आता कलासोबत तो शब्दकोड हे सोडवू लागतो. आता तेव्हा आता शब्दकोड सोडवताना आता अद्वैतला झोप येऊन जाते. तेव्हा आता अद्वैत आता कलाच्याच खांद्यावर तो डोकं ठेवून हा झोपून जातो. तेव्हा आता कला आता अद्वैतला म्हणते की चांदेकर, खाली व्हा आणि खाली झोपा. तेव्हा आता अद्वैत आता झोपेमध्ये बडबड करत असतो आणि तो म्हणतो की नेहमी नेहमी तुझंच ऐकायचं का? आता असं म्हटल्याच्या नंतर आता कला ही शांतपणे आता ती अद्वैतकडे बघतच असते. आता मित्रांनो, ते येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय असणार हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा लक्ष्मीच्या पावलांनी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.